तर सातारा ही गादी जी आहे ती संभाजी महाराजांची. त्यानंतर कोल्हापूर गादी आहे राजाराम महाराजांची. शिवाजी महाराजांनी दोन मुलं होते. त्या राजाराम महाराजांचा वंश जिथे संपला तेव्हा दत्तक पुत्र म्हणून छत्रपती शाहू महाराजांना घेतलेला आहे. त्यांचं नाव होतं यशवंत घाटगे. आज छत्रपती शाहू महाराज म्हटलं की जे आपण चित्रपटमध्ये निघाला होता त्याच्यावरचा बाजीराव पेशवे होते. बाजीराव पेशवेमध्ये जे शाहू महाराज होते, आज शाहू महाराज म्हटलं की त्यांचा फोटो येतो चित्रपटात, पण खरे शाहू महाराज हे आणि ते जे शाहू महाराज होते संभाजी महाराजांचे पुत्र, ते जवळजवळ 28 वर्ष औरंगजेबाच्या जेलमध्ये होते. त्यानंतर ते सुटले आणि शाहू महाराजांचे पेशवे हे पहिले पेशवे होते बाजीराव पेशवे. त्याच्या आधीच्या पिढीमध्ये त्यांचे वडील पेशवे होते. आणि छत्रपती शाहू महाराज म्हटले की दोन नाव असतात, एक संभाजी महाराजांचा मुलगा आणि एक हे शाहू महाराज. सामाजिक क्षेत्रातले शाहू महाराज म्हटले की हा फोटो, आणि बाजीराव पेशवे आणि औरंगजेबाला ज्यांच्या काळात मारलं गेलं ते शाहू महाराज जे आहेत ते शाहू महाराज म्हणजे संभाजी महाराजांचे पुत्र. त्यांचा फोटो आणि इतिहास कधीही सामान्यपणे लोकांना माहीत नाही. आपल्याला शाहू महाराज म्हणजे हे नाव माहीत होतं. त्यामुळे हा बदल सामान्य कोण्याही माणसाला कळत नाही. तर आता जे शाहू महाराज आहेत जिवंत असले तर ते शाहू महाराज म्हणजे यांच्या वंशात. तर यशवंतराव घाटगे हे दत्तपुत्र होते, म्हणजे तो त्याच्या आधी जे वंश सगळे वंश परंपरेचे जे पुत्र असतात ते संपले होते. यशवंतराव घाटगे दत्तक घेतले आणि त्यानंतरचा वंश म्हणजे आजचे जे संभाजी महाराज शाहू महाराज आहेत ते आहे. तर हा असा शाहू महाराजांचं एक वेगळं जे वैशिष्ट्य होतं की सामाजिक क्षेत्रात शेतकऱ्यांसाठी जागतिक स्तरावरचे जे निर्णय आहेत भारताच्या सामाजिक जीवनातले, पहिलं आरक्षण शाहू महाराजांनी दिले. भारतातलं पहिलं आरक्षण नावाची गोष्ट आहे की शाहू, ते आरक्षण देणारे शाहू महाराज म्हणजे हे शाहू महाराज. अशा अनेक गोष्टी आहेत, मोठमोठे तलाव बांधले, त्यांचा समाज. मला पहिल्यांदा शाहू महाराजांवर फार आकर्षण नव्हतं. आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे ज्यांनी वाचला त्याला शहाजी महाराजांचा शाहू महाराज काही महत्व वाटत नाही, पण शाहू महाराजांचा इतिहास खूप भारी वाचा. आजचं सामाजिक जीवन ज्या माणसाने ठेवलं ते शाहू महाराज ही माणसं खरोखरच ग्रेट आहेत. शिवाजी महाराजांच्या नावाखाली याला कोणी विचारितच नाही. शाहू महाराज, शिवाजी महाराजांचा इतिहास वेगळा आहे, तो श्रेष्ठ आहे, पण सामाजिक जीवनातले शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती शाहू असे शोध. धन्यवाद.